आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे मस्त खमंग खुसखुशीत तांदूळ आणि मुगाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे, ती आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि 1 कप मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, एकदम हलक्या क्वालिटीचे घेतले तरीही चालतं. आणि तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 वेळा आणि फॅनच्या हवेलाच सुकवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला ते दळायला द्यायचं आहे. तर हे पहा, इथं मी अर्धा कप डाळ आणि 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. दोन्ही एकत्र करायचं आणि गिरणीवरून छान बारीक असं दळून आणायचं आपल्याला हे. तर इथं मी गिरणीवरून मस्त बारीक दळून आणलेलं आहे आणि दळून आणलं की लगेच हे पीठ आपल्याला थोडंसं चाळून घ्यायचं. तर मी अगोदरच पीठ हे चाळून घेतलेलं आहे. तर आपण पीठ आता मोजून घेऊया कपानी. कप नसला तुमच्याकडं तर एखाद्या वाटीने किंवा पेल्याने पीठ मोजून घ्यायचं, पण पीठ मोजूनच घ्यायचं, त्यामुळे आपल्याला पाणी घालायला अंदाज येतो. तर इथं मी 2 कप पीठ घेणार आहे मोजून. तर हे पहा, इथं मी 2 कप पीठ घेतलेलं आहे. मोजून घेतलेलं पीठ आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि लगेच त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आपल्याला. तर लगेच आपण कढईमध्ये 2.5 कप पाणी घालायचं आहे आणि थोडंसं ते गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पूनपेक्षा थोडंसं जास्त पापडखार घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि तुम्हाला जर पापडखार नसन घालायचा, नाही घातलं तरी चालेल. 2 चिमूट त्याच्यामध्ये हिंग घाला, तो पण छान लागतो. किंवा तुम्हाला पापडखार आणि हिंग नसन घालायचं तर फक्त चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि लगेच पाण्याला छान उकळी आले की आपण मोजून घेतलेलं पीठ त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला. आणि पीठ घालून झालं की लाटण्याने सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅस ठेवायचा आणि मस्त पाण्यामध्ये पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. 2 कप पिठासाठी आपण 2.5 कप पाणी ठेवलेलं, एकदम बरोबर होतं, कमी पडत नाही आणि जास्तही होत नाही. तर हे माप आपण लक्षात ठेवायचं नेहमी. 2 कप पीठ असन तर 2.5 कप पाणी ठेवायचं, किंवा तुम्ही वाटीने पीठ मोजून घेतलं तर 2 वाट्या असन पीठ तर 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं. आणि हे पहा, मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच आता आपण ह्याच्यामधलं लाटणं काढून घेऊया आणि त्याच्यावर आपल्याला 5 ते 6 मिनटं झाकण ठेवायचं आहे.
गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि 5 ते 6 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं. मध्ये 1-2 वेळा झाकण काढायचं आणि खालीवर करायचं पीठ, परत झाकण ठेवायचं, नाहीतर खाली कढईच्या बुडाला जळू शकतं. तर मी इथं 6 मिनटं झाकण ठेवलेलं एकदम बारीक गॅसवर आणि झाकण काढून घेतलेलं आहे मी. आणि परत थोडंसं लाटण्याने मस्त एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ आता मस्त तयार झालेलं आहे. तर इथं गॅस बंद करूया आणि पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सगळं पीठ आपल्याला ताटात काढून थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पीठ आपल्याला छान परत मळून घ्यायचं आहे. ते पहा इथं मी सगळं पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट होऊ द्यायचं त्याला आणि त्यानंतरच आपल्याला हे मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, पूर्णपणे गार पण होऊ द्यायचं नाही, थोडंसं कोमट आहे तेव्हाच आपल्याला हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मळून घेत असताना तुम्हाला जर वाटलं पीठ थोडंसं निवर झालं आहे तर त्याला पाण्याचा हात लावायचा आणि मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं. गार पाण्याचाच हात लावायचा, कोमट पाणी लावायची सुद्धा गरज नाही. आणि थोडं थोडं पाणी लावून मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं. तुम्ही हे जेवढं चांगलं पीठ मळून घेता तेवढे पापड मस्त होते आणि पटापटासुद्धा आपल्याला बनवायला येतात. तर हे पहा मी थोडं थोडं पाण्याचा हात लावून मस्त मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. तर लगेच आता आपण त्याचे पापड बनवायला घेऊया. तर या पिठाचे आपल्याला अगोदरच जास्त लाट्या करून ठेवायचे नाही, लागण असं घ्यायचे बनवून आणि पापड बनवून घ्यायचे. एकदम जास्त लाट्या बनवून ठेवल्या तर त्या लाट्या थोड्याशा कडक होत्यात, त्यामुळे लाट्या जास्त बनवून घ्यायच्या नाही एकदम. ते पहा इथं मी 2-3 लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. लगेच आपण पापड बनवायला घेऊया. पापड बनवण्यासाठी इथं मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तुम्ही पळपटसुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीचे मी 2 प्लास्टिकचे कागद घेतलेले आहेत. तुमच्याकडे जसे असते तसे 2 प्लास्टिकचे कागद घ्यायचे आणि त्याला तेल लावून घ्यायचं एका बाजूनी. दोन्ही प्लास्टिकच्या कागदला मी तेल लावून घेतलेले आणि पापड दाबून घेण्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. तर प्लास्टिकला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर लगेच आपण बनवून घेतलेली लाटी ठेवायची आणि वरून एक प्लास्टिक ठेवायचं आणि प्लेटनी दाबून घ्यायचा पापड. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची आणि अगदी सोपे येते बनवायला.
तर हे पहा, मी वरून प्लेट ठेवून पापड दाबून घेतलेला आणि किती मस्त पापड झालं आहे पहा. आपल्याला हे पापड लाटायची गरज पडत नाही ना काही नाही, अगदी पटापट बनवून होते तर आणि खूप मस्त होते तर. आणि आपण जे 2 कप पिठाचे पापड बनवायला घेतलेत ते जास्तीत जास्त अर्ध्या तासात पापड बनवून तयार होते तर एवढे सोपे ते पापड बनवायला. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळे पापड बनवून घ्यायचेत आपल्याला. आणि सगळे पापड बनवून झाले की फॅनच्या हवेला टाकायचे आणि दिवसभर वाळू द्यायचे. फॅनच्या हवेने सुद्धा हे पापड मस्त सुकले जाते. एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मग 2-3 तास उन्हात ठेवायचे. उन्हात वाळून घेतल्यामुळे पापड खूप दिवस टिकतात, त्यामुळे 2-3 तास त्याला ऊन देऊनच घ्यायचं. तर हे पहा, मी सगळे पापड बनवून झाले की एक दिवस फॅनच्या हवेलाच पापड सुकवून दिले आणि दुसऱ्या दिवशी आता मी गॅलरीत उन्हामध्ये पापड वाळायला घातलेले आहेत. उन्हामध्ये पापड वाळून घेतल्यामुळं पापड मस्त वाळतेत आणि मग तळीतानी सुद्धा छान पापड वाळलेले असल्यानं छान फुगतेत. ते पहा, मी सगळे पापड मस्त उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड आपण उन्हामध्ये चांगले कडक वाळून घेतल्यामुळे तळीतानी मस्त पापड फुगतेत आणि पापड जर थोडेसे वलसर राहिले तर तळीतानी एवढे मस्त पापड फुगले जात नाहीत, त्यामुळे नेहमी पापड चांगले वाळूनच घ्यायचे. तर पापड तळून घेण्यासाठी मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि हे पहा किती मस्त पापड फुगले जातोय. एकदम मस्त फुगलेले आहेत पापड आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर असेच आपण थोडेसे पापड तळून घेऊया आणि खरंच खूप मस्त झालेले आहेत पापड, एकदम मस्त फुगलेले आहेत आणि खूप असे खुसखुशीत झालेले आहेत. बनवायलासुद्धा खूप सोपे ते पापड, बिलकुल त्याला मेहनत नाही किंवा कोणतेही त्याला मसाले लागत नाहीत. अगदी झटपट बनवून होते आणि खायला खूप मस्त. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तांदूळ आणि मुगाच्या डाळीचे पापड एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.